छत्रपती संभाजीनगर फुलंब्री बाजार समिती व जिल्हा परिषद सभापती असताना झालेल्या विकास कामांच्या जोरावरच आपण विधानसभा निवडणुकीत विजय संपादन करणार आहोत, असे प्रतिपादन महायुतीच्या उमेदवार अनुराधा चव्हाण यांनी मतदारांशी संवाद साधताना केले. फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील महायुतीतील भाजपाच्या उमेदवार अनुराधा चव्हाण यांनी गुरुवारी मतदारसंघातील विविध गावांना भेटी देऊन मतदारांशी संवाद साधला. यावेळी त्या म्हणाल्या, जिल्हा परिषदेच्या झालेल्या 2012मधील निवडणुकीत आपण निर्विवाद विजय प्राप्त केला. तेव्हापासून आपण जनहिताची अनेक कामे सुरू केली. आता फुलंब्री बाजार समितीच्या सभापती असतानाही लोकहिताची अनेक कामे केली आहेत. त्यात महात्मा फुले महामंडळाच्या माध्यमातून मातंग समाजातील गरजूंना कर्ज वाटप केले. पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून किनगावप्रमाणेच अन्य काही गावात जलसंधारणाची कामे अनुलोमच्या माध्यमातून केली. गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार अशी विविध कामेही केली. पुढे बाजार समिती सभापतीपदी निवड झाल्यानंतर समितीच्या बँक खात्यावर 141 रुपये शिल्लक असताना वर्षभरात 74 लाखांची कमाई करून बाजार समिती राज्यभरात चर्चेला आणली, असेही त्यांनी सांगितले.